हॅलो एव्हरीवन, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. आज मी बनवते आहे होळीच्या निमित्ताने खानदेशी पद्धतीने फुनके. खानदेशात त्याला फुनके म्हणतात आणि हे होळीच्या दिवशी आमच्याकडे बनतात, म्हणून मी तुम्हाला आज ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे तुरीची डाळ, मुगाची, उडदाची आणि हरभऱ्याची डाळ म्हणजेच चण्याची डाळ हे प्रमाण थोडं थोडं घेतलेलं आहे. फक्त तुरीची डाळ ही त्याच्यात जास्त घातलेली आहे. आणि जर तुमच्याकडे मठाची डाळ असेल तर तीसुद्धा तुम्ही याच्यात टाकू शकतात किंवा चवळीची डाळसुद्धा याच्यात टाकू शकतात. आता मी ही डाळ सगळी 4 ते 5 तास भिजवून घेणार आहे. बघू शकतात मी 4-5 तास ह्याला भिजवून घेतलेला आहे आणि ती छान फुलूनसुद्धा गेलेली आहे. डाळ ही वेगळी वेगळी न भिजवता तुम्ही एकत्रसुद्धा भिजवू शकतात. आता मी मिक्सरच्या भांड्यात त्याला छान बारीक करून घेणार आहे आणि त्याच्यात मी ॲड करणार आहे 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक. अद्रक आणि लसूण याच्यात तुम्ही आवर्जून घाला, त्याला स्किप करू नका, त्याचीच टेस्ट याच्यात खूप छान लागते. म्हणून जर तुम्हाला हिरवी मिरची याच्यात घालायची असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा याच्यात टाकू शकतात, पण मी लाल मिरची पावडर यूज करणार आहे म्हणून मी इथे हिरवी मिरची नाही टाकली. आणि याच्यात बघू शकतात मी आता अशा पद्धतीने ग्राइंड करून घेतलेला आहे, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही बघू शकतात, ते पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. मिक्सरमध्ये बारीक करताना पाणी घालायची गरज नसते. जर पाण्याची गरज लागली तर तुम्ही फक्त एक छोटी चमची एवढं पाणी घालू शकतात. आता मी त्याच्यात ॲड केलेलं आहे जिरं, थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर, धणा पावडर आणि बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. तुम्हीसुद्धा याच्यात कांदा हा टाकायचा आहे. कांदा टाकल्यामुळे याची टेस्ट छान लागते. आणि मी त्याच्यात एक अर्धी चमची एवढा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि त्याला छान मिक्स करून घेणार आहे. बघू शकता तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने तुमच्याकडे हे फुनके बनवा, खूप छान लागतात टेस्टला आणि होळीच्या दिवशी तर स्पेशल आमच्याकडे हेच बनतं. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी खाली एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यावर मी छोट्या बारीक छिद्रांची चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यावर तेल लावून ते मी वाफायला ठेवलेले आहेत. आता ते झाल्यानंतर मी आता इथे कढीची तयारी करते आहे. मी ताकात पहिलेच म्हणजे आधीच मी बेसन मोडून ताकामध्ये टाकलेलं आहे आणि आता मी इथे कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यात चवीनुसार म्हणजे तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही तेल घालू शकतात. त्याच्यात मी मोहरी, जिरं टाकलेलं आहे आणि ते छान तडतडलं की त्याच्यात मी लसूण टाकते आहे आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची मी इथे घातलेली आहे. आणि कढीपत्ता तर कढीमध्ये खूप जास्त टेस्ट देतो, म्हणजे कढीपत्ता खूप मेन असतो, तर ते सुद्धा तुम्ही टाकायचं आहे.
अशा पद्धतीने आमच्याकडे खानदेशात कढी बनते आणि फुनके बनतात होळीच्या दिवशी. त्याच्यात मी आता ॲड केलेलं आहे थोडंसं धना पावडर आणि थोडीशी हळद. हळद तुम्हाला नसेल टाकायची तर तुम्ही नका टाकू. अशा पद्धतीने ते छान मिक्स झाल्यानंतर त्याच्यात मी जे ताक तयार करून घेतलेलं होतं ते मी त्याच्यात ॲड केलेलं आहे आणि वरून चवीनुसार मीठ घालणार आहे. आता मला खूप गॅप झालेला आहे, मी आता व्हिडिओ कधीपासून टाकले नाहीत, मी थोडी बिझी होती म्हणून. तर तुम्ही मला आधी जसा प्रतिसाद दिलेला आहे तसाच तुम्ही आता पुन्हा मला प्रतिसाद द्या. आणि आता बघू शकतात मी इथे बारीक शेवाया घेतलेल्या आहेत आणि त्या छान गरम पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे 2 ते 3 मिनटं. अशा पद्धतीने त्या शिजवून झाल्यानंतर मी बारीक चाळणीमध्ये त्या गाळून घेणार आहे. आमच्याकडे गुळाच्या शेवाळ्या बनतात, पण त्या माझ्याकडे आता उपलब्ध नाही आहेत, म्हणून मी आता ह्या शेवया बनवते आहे. ह्यासुद्धा छान लागतात, दुधासोबत ह्या खायच्या असतात. आणि त्या शेवयासुद्धा मी करून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मी इथे चिंच आणि गूळ बारीक कापून घेतलेला आहे आणि ते सोबतच एकत्र 1 ते 2 तास मी भिजवून घेणार आहे पाणी टाकून. तुम्हाला पाणी जेवढं हवं असेल, जेवढं क्वांटिटी असेल तुमची त्याच्यानुसार तुम्ही इथे पाणी टाका. तर जास्त पातळ करायचं नाही आहे आपल्याला, हेच पाणी यूज करायचं आहे पिण्यासाठी, म्हणून तुम्ही प्रमाणात पाणी टाकायचं आहे. बघू शकतात मी आता ते 1 ते 2 तास भिजवून घेते आहे आणि ते छान भिजूनसुद्धा गेलेले आहे. आणि आता आपल्याला त्याच्यात गूळ जो आपण बारीक करून घेतलेला आहे तो तर त्याच्यात मिक्स होऊन गेलेला आहे, म्हणजेच वितळलेला आहे. पण आता जे आपण चिंच टाकलेले आहे त्याचा आपल्याला बारीक बाहेरचा पल्प काढून घ्यायचा आहे आणि जे वेस्टेज आहे ते बाहेर टाकून घ्यायचं आहे. म्हणजेच हे पाणी जर होळीच्या दिवशी पिलं, याला चिंचवणी म्हणतात, हे पाणी जर होळीच्या दिवशी पिलं ना तर आपल्याला पूर्ण उन्हाळा ऊन लागत नाही असं म्हणतात. तर बघू शकतात मी आता होळीचा स्वयंपाक करून घेतलेला आहे. हे चिंचेचं पाणी, कढी आणि फुनके, शेवया हे सुद्धा मी बनवून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मी बाकीचे फुनके त्या कढईत ठेवलेले होते चाळणीमध्ये आणि बाकीचे मी इडलीच्या पात्रात ठेवलेले होते, म्हणजे जेणेकरून मला लवकर होईल म्हणून. बघू शकतात मी इथे शेवया सर्व केलेल्या आहे दुधासोबत आणि वरून साखर घातलेली आहे फुनके. आणि तुम्हीसुद्धा तुमच्याकडे होळीच्या दिवशी काय बनवतात मला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आमच्याकडे तर हे अशा पद्धतीने जेवण बनवतात आणि जेव्हा होळी पेटते तेव्हा तिथे जेवण घेऊन जातात आणि आपल्या घरातला गणपतीसुद्धा घेऊन जातात आणि त्या गणपतीची आणि ह्या जेवणाची पूजा करतात. आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने तुम्ही होळी सेलिब्रेट करतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
भेटूया मग आपण आता पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या. Thank you for watching.